Lokaatma news channel मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. गजानन तौर हत्या प्रकरणातील पाचवा आरोपी अखेर अटकेत. जालना तालुका पोलिसांची कारवाई. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात 11 डिसेंबर 2023 रोजी गजानन तौर याची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या खळबळजनक प्रकरणात पोलिसांनी यापूर्वी 4 आरोपींना अटक केली होती. मात्र पाचवा संशयित आरोपी उमेश रमेश पवार हा गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. अखेर जालना तालुका पोलिसांनी त्याचा शोध घेत त्याला अटक करण्यात यश मिळवलं आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश पवार हा जालना तालुक्यातील खरपुडी गावात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे जालना तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथकाने तत्काळ कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपी उमेश रमेश पवारला न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयाने त्याला 7 मे 2025 पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. पोलीस कोठडीत असताना त्याच्याकडून हत्या प्रकरणाशी संबंधित अधिक माहिती आणि इतर आरोपींबाबत तपास करण्यात येणार आहे. या संदर्भात बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले की हा आरोपी बराच काळ फरार होता. आमच्या पथकाने सतत पाठपुरावा करत खात्रीशीर माहितीवरून त्याला अटक केली आहे. प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या कारवाईमुळे गजानन तौर हत्या प्रकरणात पोलिसांना महत्त्वाचा धागा लागण्याची शक्यता असून उर्वरित गुन्हेगारांबाबतही लवकरच खुलासे होण्याची शक्यता आहे. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.
दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी मंठा चौफुलीजवळ एक खुनाचा गुन्हा झालेला होता आणि त्यावरून 802/23 हा गुन्हा आपल्याकडं नोंद करण्यात आलेला होता. गजानन तौर याचा खून झालेला होता. त्या खुनामधले अन्य 4 आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहेत आणि हा पाचवा आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होता. उमेश रमेश पवार असं नाव आहे या आरोपीचं. तर तो खरपुडीजवळ असल्याची माहिती मिळाली होती काल. तर आपल्या एका टीमने त्याला अटक केलेलं आहे. अटक आज आम्ही आता कोर्टासमोर त्याला हजर करणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी हे रेकीमध्ये आणि गुन्ह्याच्यामध्ये सहभागी होते अशी माहिती आहे तपासादरम्यान मिळालेली. तर आता याला नेमका रोल काय आहे याचा, या संदर्भाने कस्टडी इंटरोगेशन करणं गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्याची रिमांड घेत आहोत. रिमांड घेतल्यानंतर सविस्तर तपास करणार आहोत.
याच्याविरुद्ध काही दुसरी तक्रारीच्या अनुषंगाने त्याला काही ठाण्यात म्हणजे बोलावण्यात आलं होतं किंवा आणलं होतं, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांना तो या गुन्ह्यातला 302 मधला आरोपी आहे असं काही माहिती नव्हतं, असं काही होतंय का?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. मला रात्री त्यांनी सांगितलं की असा असा ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि फरार आहे, पाहिजे आहे आपल्याला तो.
म्हटलं त्यांना अटक करून टाका. आम्ही रेग्युलर अटकेची कारवाई केलेली आहे.